जिथं घटना गंभीर तिथं सिद्धेश्वर वार्ता न्यूज खंबीरपणे उभा.
16चे 16 मजले त्यांनी यशस्वीपणे काम चांगलं
संरक्षणासाठी जे काही अवजार आपल्या माध्यमातून देतात,
होतं की त्याला ते सेफ्टी बेल्ट लावायचे.
आपण काही त्या काम करून घेतलं होतं का?
अशा विसरण्याच्या चुकीमुळं असे कधी कधी असे मोठा एखादा ॲक्सिडेंट
काम करतात, परंतु आता काही लोकांचं लक्ष आहे की शिर्के कंपनी यांना काय आर्थिक मदत करणार आहे का?
झिरो ॲक्सिडेंट हा आमच्या कंपनीचा
कामगार काळूराम हजारी 13व्या मजल्यावरून चक्कर आल्याने कोसळला. बीजी शिर्के कंपनीने रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ हलवला. शिर्के अँड कंपनीने केलेला अथक प्रयत्न अयशस्वी. काळूराम हजारीची अखेर प्राणज्योत मावळली. आंतारली गावावर पडली शोककळा. शिर्के अँड कंपनीचे प्रकल्प अधिकारी रवींद्र रांजणे यांनी केले दुःख व्यक्त. हजारी कुटुंबियांना बीजी शिर्के कंपनी करणार आर्थिक मदत. सिद्धेश्वर वार्ता न्यूजला दिली मुलाखत. तर मानपाडा पोलिसांनी केली अपघाती मृत्यूची नोंद. हाच तो सिद्धेश्वर वार्ता न्यूजचा ग्राउंड झिरो रिपोर्ट.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत कल्याण पंचायत समितीत समावेश असलेल्या वडोली शिरढोण ग्रुप ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये, शिरढोण गावाच्या हद्दीमध्ये आपण या ठिकाणी उभं टाकलेले आहोत. ह्या ठिकाणी म्हाडा प्रकल्पाचा, शासनाचा म्हाडा प्रकल्प मोठ्या गगनचुंबी इमारती बांधून उभारत आहे. त्याच म्हाडा कंपनीच्या माध्यमातून शिर्के अँड कंपनीच्या अंतर्गत हे काम चालू आहे. आपण बघू शकताय, ही उंच बिल्डिंग या ठिकाणी उभारली जात आहे. परंतु ह्या ठिकाणी आज सकाळी 9 ते 10च्या दरम्यान येथील अंतरली गावचे ग्रस्त भीमपुत्र हजारी यांचा बिल्डिंग पडून मृत्यू झालेला आहे आणि क्षणात शिर्के अँड कंपनीच्या माध्यमातून त्यांना कल्याण येथील रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. याचंच बातमी आपण वार्तांकन करण्यासाठी सिद्धेश्वर वार्ता न्यूज या ठिकाणी आलेला आहे. तर घटना गंभीर तिथे सिद्धेश्वर वार्ता न्यूज खंबीरपणे उभा टाकणार आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण त्या हजारी कामगाराला न्याय मिळण्याचं काम आपण करणार आहोत. आणि तरी त्या संदर्भामध्ये ह्या शिर्के अँड कंपनीनं जे काही कामगार आयुक्ताच्या माध्यमातून जे शस्त्र सामग्री मिळते, जे काही अवजारं कामगाराच्या सेफ्टीसाठी मिळतात, त्यांनी ते बांधले होते का? सेफ्टी बेल्ट बांधला होता का? हेल्मेट बांधलं होतं का? पायात गनबूट होते का? हा आणि प्लस तो वेसाधीन म्हणजे दारू पिऊन कामावर तर नव्हता आला ना? ह्या काय घटनेचा आढावा शिर्के कंपनीचे प्रकल्प अधिकारी यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आणि तर दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत शिर्के अँड कंपनीचे प्रोजेक्ट प्रकल्प अधिकारी रवींद्रजी रांजणे सर येत आहेत. रांजणे सर, आपलं सिद्धेश्वर वार्तामध्ये स्वागत आहे. काय सांगाल, जी घटना सकाळी खूप गंभीर घटना घडलेली आहे, काळूराम नामक कामगाराचा अपघाती मृत्यू झाला आहे, त्यावरती काय सांगाल?
तो हजारे हा आमच्याकडं गेले 5 वर्ष झालं काम करतो आहे. आमच्या दुसऱ्या एका प्रकल्पावर काम केलेलं त्यानं आणि तशाच प्रकारचं काम आज तो इथं आमच्याकडं गेले 3 वर्ष झालं करतो आहे. आणि ते आत्तापर्यंत त्यानं चांगलं यशस्वीपणे, म्हणजे 16 मजल्याची बिल्डिंग आहे, 16च्या 16 मजले त्यानं यशस्वीपणे काम चांगलं व्यवस्थित पूर्ण केलं. आता वरचा एक शेवटचा मजला होता, तिथं तो सकाळी आज ग्राउटिंगचं, कॉलम ग्राउटिंगचं काम करत होता. ते काम करत असताना अचानक त्याला थोडंसं चक्कर आल्यासारखं झालं आणि थोडासा धडपडला तो. आणि चक्कर आल्यामुळं, धडपडल्यामुळं त्याला स्वतःला सावरता आलं नाही आणि तो धडपडत धडपडत त्या डक्टकडे गेला आणि त्या डक्टमधून त्याचा तोल गेला आणि पुन्हा तो पूर्णपणे खाली पडला.
सर, तात्पर्य असं, कामगाराचा जे काही सेफ्टी संरक्षणासाठी जे काही अवजारं आपल्या माध्यमातून देतात, आपण त्यांना दिली होती का? कारण सेफ्टी अवजार खूप गरजेची बाब आहे आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, त्यावरती काय सांगाल?
त्याला पूर्णपणे आम्ही सेफ्टी सुविधा म्हणजे काय, तर सेफ्टी बेल्ट, आता safety belt, helmet, safety shoes ह्या अशा प्रकारच्या सुविधा प्रत्येक कर्मचाऱ्याला आम्ही दिलेल्या आहेत. तसं प्रकारचं रेकॉर्डसुद्धा आम्ही आमच्याकडं ठेवलेलं आहे आणि तसंच तीच सुविधा त्याला पण होती, परंतु ते लोकेशन असं होतं की त्याला ते सेफ्टी बेल्ट लावायचं त्याला जमलं नाही किंवा तिथं ते परिस्थिती तशी नव्हती. ते त्याला चक्कर आल्यामुळं त्याला त्या आता ॲक्च्युली त्यांना ते तसं तिथं जायलाच नको होत होतं अशा परिस्थितीमध्ये, पण तो चक्कर आलेली असतानाही तो तिथं गेला आणि त्याचा तिथं तोल गेला तिथून.
सर, आपल्या माध्यमातून श्रीकॅन कंपनी गेली कित्येक वर्षापासून कार्यरत आहे, परंतु आपण कामगाराचं जे काही शारीरिक दृष्टिकोन बघूनच कामावर घेत असाल, तर त्या माध्यमात फिटनेस सर्टिफिकेट आपण काय त्या कामगारांनी घेतलं होतं का?
नाही, फिटनेस सर्टिफिकेट आहे आमच्याकडे, त्यांच्याकडे त्यांना जे ट्रेनिंग दिलेलं असतं, ट्रेनिंग रेकॉर्ड पण आमच्याकडे आहे. त्यांना कशा प्रकारे अशा ठिकाणी काम करायचं हे ट्रेनिंग असतं. दर 15 दिवसाला, 8 दिवसाला त्यांना ट्रेनिंग दिलं जातं. नंतर सेफ्टी बेल्टसुद्धा आम्ही टेस्ट करतो प्रत्येक वेळी वरती जाताना येताना. परंतु कधीकधी कामगार अनावधानाने ते विसरतात आणि त्यांच्या ह्या अशा विसरण्याच्या चुकीमुळं असे कधीकधी असे मोठा एखादा ॲक्सिडेंट घडतो आणि त्याचं शिक्षा त्यांना होते.
सर, एकंदरीत तात्पर्य असं की <clears throat> जे काही हे कामगार होते काळूराम यांच्या घरची परिस्थिती खूप आर्थिक परिस्थिती बेताची आहे. आपल्या कंपनीमध्ये ते काम करतात, परंतु आता काही लोकांचं लक्ष आहे की श्रीज्ञान कंपनी यांना काय आर्थिक मदत करणार आहे का, त्यावरती काय सांगाल?
कंपनीमध्ये ॲक्च्युली आम्हाला ॲक्सिडेंट व्हायलाच नाही पाहिजे अशा प्रकारचं आमचं धोरण आहे कंपनीचं. झिरो ॲक्सिडंट हा आमच्या कंपनीचं ध्येय आहे की बिना ॲक्सिडेंटची कोणतीही साईट पूर्ण व्हावी, ह्या अशा प्रकारचे आमचे धोरणं आहेत. पण तरीसुद्धा असं दुर्दैवानं एखादा ॲक्सिडेंट जर घडला तर त्यासाठी आम्ही सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून त्याला लागणारे आवश्यक कागदपत्र जमा करून त्या कामगाराला त्याचा विमा आणि कंपनीकडची मदत असं जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी कंपनी नेहमी अग्रेसर आहे आणि आत्तापर्यंत अशा काही कर्मचाऱ्यांना आम्ही मदत यापूर्वी केलेली आहे. तसेच हा हजारे म्हणून नावाचा जो कामगार आहे ह्यालासुद्धा अशा प्रकारची आम्ही मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू.
हे होते प्रकल्प अधिकारी रवींद्र रांजणे सर. यांनी आता सांगितलं की जी घटना गेली कित्येक वर्षापासून आम्ही आमच्या कार्यरत असताना तेव्हापासून घडलीच नव्हती, पण ही अचानक घटना घडली आणि दुर्दैवी घटना घडली. त्या हजारी कुटुंबियांना शिर्के अँड कंपनीच्या माध्यमातून आर्थिक जे पाठबळ आहे ते मिळणार आणि मिळवून देणार आहे असं रवींद्र रांजणे सरांनी सांगितलं आहे.
तर मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानोबा सूर्यवंशी यांनी घटनास्थळी जाऊन पोलीस पंचनाम्यात केली मृत्यूची अपघाती नोंद. तर शिर्के अँड कंपनीचे प्रकल्प अधिकारी रवींद्र रांजणे म्हणाले, हजारी कुटुंबियांना असह्य दुःख झाले, त्यांच्या दुःखात शिर्के अँड कंपनी सहभागी. हजारी कुटुंबियांना आर्थिक मदत करून मानवता धर्म पाळत त्यांचे अश्रू पुसण्याचे काम नक्की करणार. याबाबत कल्याण येथील रुक्मिणीबाई हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी यांना संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. तर आंतरली येथील हजारी कुटुंबीय हे दुःखात असल्याने त्यांच्याशी वार्तालाप होऊ शकला नाही.
कॅमेरामॅन हनुमान पाटीलसोबत मी बाळासाहेब काळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली, शिरढोण.